हॅलो, हाय, नमस्कार. नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर हा व्हिडिओ ना बऱ्याच दिवसांपूर्वी मी काढलेला होता आ- आणि चॅनलवरती पण टाकलेला आहे, पण तेव्हा माहिती वगैरे काही सांगितली नव्हती. आज जर असं वाटलं की थोडंफार काहीतरी माहिती सांगूयात, म्हणजे तुम्हालाही समजेल अं, मंदिर आहे कुठे नक्की, अं, कसं आहे काय. अं, तर हे मंदिर आहे ना, अं, तर ते महाराष्ट्रामधल्या पाटण तालुक्यामध्ये आहे. अं, पाटण तालुक्यामध्ये मल्हारपेठ म्हणून गाव आहे, अं, तिथे उरुल घाट आहे, अं, तर त्या घाटामध्ये हे मंदिर आहे. अं, तर आपल्याला बऱ्याच जणांना माहितीच आहे, बऱ्याच जणांना काही सगळ्यांनाच माहिती असेल, अं, महादेवाचं देवस्थान जे असतं अं, ते एकदम शांत निसर्गरम्य वातावरणामध्ये असतं. अं, जेव्हा केव्हा आपण महादेवाच्या मंदिरामध्ये जातो अं, तेव्हा आपल्याला एकदम शांत वाटतं, कारण तिथे अं, कसलाही गोंधळ नसतो, गर्दी नसते, काहीच नसते, एकदम शांत वाटतं. अं, तसंच हे मंदिरही आहे. अं, तर हे मंदिर आमच्या घरापासून अं, जवळच आहे हे मंदिर. अं, तर आम्ही सोमवारी जातो या मंदिरामध्ये. तर आपण पाहत असतात की मंदिराच्या आजूबाजूला अ, पूर्ण झाडी आहे, हिरवीगार झाडी आहे आणि त्यात पावसाळा आहे, त्याच्यामुळे वातावरण तर एकदम शांत आहे बघा. अ, सगळीकडे हिरवळ आहे बघा तिथे. आणि मंदिर हे एकदम खूप सुरुवातीला इथं आलं की रस्ता आहे, अ, तिथून खाली आलं की पायऱ्यांना आपल्याला खाली यावं लागतं. खाली आल्यानंतर मंदिर आहे बघा. आणि अ, हे जे मंदिर आहे ते पूर्ण असं दगडामध्ये आहे बघा आतमध्ये. आणि निसर्ग तर तुम्ही पाहतायच किती छान आहे, पूर्ण हिरवळ आहे सगळीकडे. होमकुंड आहे तिथे. अ, नंतर महादेवाची अ, पिंडही आहे तिथे आतमध्ये. अ, समोर नंदी आहेत बघा. आणि पूर्ण दगडाच्या कपारीमध्ये अ, महादेवाची पिंड आहे. तर पूर्ण असं खाली वाकून जावं लागतं बघा आतमध्ये. सरळ कोणताही माणूस जाऊ शकत नाही उभं राहून, खाली वाकूनच प्रत्येकाला आतमध्ये जावं लागतं ह्या मंदिरामध्ये. अ, तीच खासियत आहे या मंदिराची. एकदम काळजीपूर्वक आतमध्ये जायला लागतं बघा. पुढे गेल्यानंतर महादेवाची पिंड आहे. आणि मी जेव्हा गेले होते तेव्हा सोमवार होता. सोमवार असल्यामुळे छान कोणीतरी पूजा केलेली होती, फुलं वगैरे वाहिलेली, अ, छान एकदम पूजा केलेली कोणीतरी.